1. काय गरज आहे जाणून घ्यायची नवऱ्याच्या मनातलं सगळं? 2. नवरे बायकोला त्रास नको म्हणून काही सांगत नाहीत. 3. कसं सांगू बायकोला असा विचार करत राहतात. 4. सांगू की नको हाच निर्णय होत नाही नवऱ्यांचा बरेचदा. आणि काही नवऱ्याच्या गोष्टी असतात त्याच्यापुरत्या खाजगी असेल, त्यावर विचार करत असं म्हणावं. पर्सनल आयुष्य प्रत्येकाचं असतंच. विनाकारण पत्नीने विचार करू नये, संशय घेऊ नये. फक्त सांगण्यासारखं असेल तर सांगा असं फक्त नवऱ्याला पत्नीने सांगावं. जमेल तर करेन मदत तुमच्या गहन विचारांना असं म्हणून बघावं. सांगितलं तर बोलावं, सल्ला द्यावा, बोलत राहावं एकमेकांशी कोणत्याही विषयावर. यामुळे विश्वास संपादन होऊन पती पत्नीमधील कितीतरी प्रश्न सुटतात. अंतर्मुख असलेला नवरा हळूहळू मोकळेपणाने बोलू लागतो. प्रयत्न करा. असं कस होईल? पतीने पत्नीला न सांगाव्या अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या स्वतःच्या मनातच ठेवाव्या लागतात. याचा अर्थ पत्नीचा पती धर्म कमी पडतो असे माझे मत आहे. राग नसावा, सवय नेहमीचीच असेल तर स्वभाव गुणधर्म समजावा. आजचा कोरोना काळात आलेलं कामाधंद्याचं मानसिक विचार मंथन असावं आणि त्याही पलीकडे जाऊन काही विचित्र सवयी आहेत का त्या जाणून घ्याव्यात. पती पत्नी हे नातं विश्वासाचं असतं. इतकं समस असावं लागतं की एकमेकांच्या आवडी निवडीचं नाही तर अंतर मनातील भावना सुद्धा ओळखता आल्या पाहिजे. जेथे पतीला पत्नीची आणि पत्नीला पतीची गैरहजेरी बैचेन करणारी असावी लागते. क्षणभराच्या सुखासाठी दोघे एकत्र येत नसतात तर घराण्याची वंशवेल वाढवण्याचे स्वप्न उराशी बाळगून आई वडील लग्न करून देतात आणि त्याच बंधनातून प्रेमाचा अंकुर फुटतो. वेलीला बहर यावा तसे फुलत जाते ती पत्नी आणि जमिनीत मुळे घट पकडून स्वतः भार सोसणारा तो पती असतो. तेव्हा एक करावे, विश्वास द्यावा शब्दांचा, स्वतःच्या कणखर स्वभावाचा आणि कोणत्याही परिस्थितीत मी तुमच्या बरोबर आहे, काय असेल तर मनमोकळे सांगावे असे म्हणून बोलायला सुरुवात करावी. आश्वासन द्यावे आणि तसे वागावे म्हणजे थोड्याच दिवसात पतिदेव मनातील सल बोलण्याचं धाडस करतील. अवघड काही नाही. जेथे प्रेम, जिव्हाळा, विश्वास, आधार वाटतो तेथे माणूस मनापासून नतमस्तक होतो, अगदी स्वतःला विसरून जातो. पती पत्नीचं नातं हे आई मुलाच्या नात्या अगोदर जन्माला येतं, मग ते अबोल कसं राहावं? याचा अर्थ काहीतरी नात्यात कमी आहे, त्याचा शोध घ्यावा आणि रागाने नव्हे तर विश्वासाने मन जिंकून घ्यावं असे म्हणतात. माया लावली तर रानचं पाखरू सुद्धा रोज येऊन दाणे टिपून जातं. इथं तर माणूस आहे आणि ते पण जीवाभावाच, मग खचून काय जायचं? मनात पती प्रेमाची ओढ, त्याला कर्तव्याची जोड, अर्थात पुढाकार घेऊन आपलं म्हणून प्रत्येक समस्येवर काढावी स्वतःचं तोड. पत्नी ही पतीची अर्धांगिनी आहे म्हणतात, तर येथे कोणतीच गोष्ट एकट्याने सहन करू नये हे जाणीव करून देणे महत्त्वाचे ठरते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.